नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात NavaRashtra. सध्या आपण आगामी पालिका निवडणुकीच्या अनुषंगाने विविध प्रभागांमध्ये भेट देत आहोत, तेथील नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहोत. आज आपण अशाच एका प्रभागामध्ये आलेलो आहोत. ठाणे शहरातील हार्ट ऑफ the city म्हणून ओळखला जाणारा नौपाडा परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. तेथील नागरिकांच्या समस्या आज आपण जाणून घेणार आहोत. नेमक्या या प्रभागामध्ये नागरिकांना कोणत्या समस्या भेडसावतात, त्यावर येथील स्थानिक लोकप्रतिनिधी लक्ष देतात की नाही देत, त्याचप्रमाणे नागरिक त्यांच्याशी कधी जाऊन या विषयावर बोललेले आहेत का, त्यांच्या समस्या नागरिकांनी तेथील स्थानिक नगरसेवकांना सांगितलेल्या आहेत का, आणि आगामी पालिका निवडणुकांमध्ये तेथील नागरिकांना तेच नगरसेवक पुन्हा हवेत का, याबद्दलच आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत किंवा त्यांना या संदर्भात विचारणार आहोत. चला तर मग.
दादा, तुमचं नाव?
तयार करायची.
माझं नाव प्रसाद दास. मी इथे विष्णुनगरमध्येच लहानपणापासून राहतोय. गेली साधारणतः म्हणजे पंचेचाळीस वर्ष मी इथंच रहिवासी आहे.
ओके दादा, आता तू- आपण जर पाहिलं असेल तर आगामी पालिका निवडणूक लागलेल्या आहेत, पंधरा तारखेला इलेक्शन आहे आणि सोळाला रिझल्ट देखील आहे. तर तुमच्या विभागामध्ये काय काय समस्या आहेत?
तसा आमचा विभाग हा म्हणजे बऱ्यापैकी डेव्हलप झालेला आहे, त्यामुळे तशा फारशा समस्या नाही. काही ठराविक थोडा ट्रॅफिकच्या वगैरे समस्या आहेत, त्याच्यासाठी आम्ही फॉलोअप घेत असतो पार्किंगसाठी वगैरे. बाकी विषय
मग आताचे जे तुमचे लोकप्रतिनिधी होते त्यांच्या कामामध्ये तुम्ही समाधानी आहात का? तेच लोकप्रतिनिधी परत हवे की दुसरा नवीन चेहरा हवाय कोणी?
नाही. आमच्या एरियातले चारही बीजेपीचे जे नगरसेवक आहेत, सुनेश जोशी, मृणाल पेंडसे, मढवी मॅडम आणि संजय वाघुले साहेब, चारही जण अतिशय उत्तम काम करतात. सुनेश हा आणि किंवा कोणीही चौघही हे आमच्या हक्काची माणसं आहेत. आम्ही त्यांना दिवसातनं कधीही फोन केला, रात्री अपरात्री तरी ते फोन करतात. कुठलाही प्रॉब्लेम असेल तर त्यांना सॉल्व्ह करतात.
मग तुम्हाला तेच लोक
त्यामुळे शंभर टक्के निवडून येणारच आहे, त्याची गॅरंटी आहे आम्हाला.
म्हणजे तेच लोकप्रतिनिधी परत हवे
परत पाहिजेत म्हणजे त्यांच्याशिवाय आता पर्याय पण नाही, कारण इतके गेले पाच वर्षात स्वतःला सिद्ध केलेलं आहे आणि त्यांनी प्रत्येक कोणी असो, म्हणजे मला असं वाटत नाही की आमच्या विभागातल्या कुठल्या पक्षाचा आहे वगैरे हे ते काय राजकारण करत नाही. कुठलीही कामं ते वेळच्या वेळी लोकांना रिस्पॉन्ड करतात. आम्ही कधीही त्यांना फोन करू शकतो, एवढं आमच्या हक्काची माणसं.
माझा पुण्याचा ऍड्रेस आहे, मी नाही इथला.
पण राहता इकडे ना.
नाही, पण माझं वोटिंग नाही, पण काम उत्तम करतो पुणे आणि स्पेशली कोविडच्या वेळेस त्यांची खूप मदत झाली सगळ्या लोकांना. वाघुले साहेब, सुनेश जोशी साहेब, की जे लोक ऍडमिट होते त्या लोकांना पण ते फोन वगैरे करून चौकशी करतात.
आणि काय
औषधं, रेमडेसिवीर आणि सगळं सगळं उपलब्ध करून दिलं. यांनी पण खूप मदत केली.
मग तुम्ही आता आता आपण पाहिलं असेल तर राज्यामध्ये दुबार मतदान आणि त्याचप्रमाणे बोगस मतदान यांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाद सुरू आहे, तर त्यावर काय सांगाल? आता तुम
ईव्हीएम ला असेल तर बोगस मतदान कसं होणार? कोणी पण काही पण लिहिलं,
आणि सर, याच्यावर वाद तर सुरू आहे. अनेकांचं अनेकांचं म्हणणं असं आहे की बोगस मतदान होत आहे, दुबार मतदान आहे.
वाद तर काही पण करायला. आता मी तुम्हाला सांगेन की तुम्ही एका पक्षाची फक्त भूमिका म्हणता, ती खरी का खोटी? त्यात नाही आहे ना, मग तसंच होतं.
नाही.
वाद तर तयार करणारीच असतात ना राजकारणामध्ये.
सर, तुमचं नाव?
पराग रमेश कुलकर्णी.
पराग रमेश कुलकर्णी. कुठे राहता तुम्ही?
इकडेच राहत होतो आम्ही पूर्वी, आता चेंज केलं. ओव्हरऑल इकडे आता सध्या समस्या फक्त ट्रॅफिकचीच आहे. बाकी ओव्हरऑल काही सगळे विकास व्यवस्थित चाललेला आहे, कार्यक्रम व्यवस्थित पार पडलेले आहेत, सगळ्यांना मदत करणारी लोक आहेत, काही विशेष प्रॉब्लेम्स नाही.
हाच लोकप्रतिनिधी परत हवे तुम्हाला की नवीन चेहरा कोणी?
शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के हे.
सर, तुमचं नाव?
माझं नाव अमेय अनंत भावे.
कुठे राहता?
मी इथेच विष्णुनगरमध्येच लहानाचा मोठा झालो आहे.
अच्छा.
जन्मापासून इथेच राहतो. सुमेश वगैरे सगळे आमचे खूप जुन्या ओळखीचे आहेत आणि गेल्या जेव्हापासून निवडून आले तेव्हा उत्कृष्ट काम केलेलं आहे. कायम अ, मदतीला येतात. फोन केला की रिप्लाय देतात. बिझी असतील तर पंधरा मिनिटांनी परत फोन येतो आपण, म्हणजे खूप कमी लोक करतात. आणि जे सा- सूचना किंवा आम्ही जे काय सजेशन्स देतो त्याच्यावर अंमलबजावणी होताना दिसते. फक्त एकच आहे, रिक्षाचं पार्किंग आणि नो एंट्री मधून येणारे जाणारे लोक आहेत, त्याच्यावर थोडं काम केलं तर व्यवस्थित होईल सगळं. आणि फुटपाथ
आणि मग यापुढे तुम्हाला तेच लोकप्रतिनिधी हवे?
आणि फेरीवाले प्रश्न तेच प्रतिनिधी आहेत, कारण का ते आमच्या जवळचे वाटतात आम्हाला.
नमस्कार, माझं नाव अजय मोरेश्वर घाणेकर. मी याच प्रभागात राहतो आणि अ, आता जी त्यांची जी टीम आहे, सुरेश जोशी आहेत, मृणाल पेंडसे मॅडम आहेत किंवा मडवी साहेब आहेत, या सगळ्यांनी जी काही कमिटमेंट केली होती अ, ह्याच्यापूर्वी, ती कमिटमेंट पूर्ण करण्याचा त्यांनी त्यांच्यापर्यंत प्रयत्न केला आहे आणि मला वाटतं की जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के त्यांना त्याच्यात यश आलेलं आहे. त्यामुळे पुढच्या याही निवडणुकीला तेच निवडून यावे अशी माझी इच्छा आहे. कारण या एरियामध्ये तसं बघायला गेलं तर अशा फार काही समस्या नाही आहेत, पण काही समस्या इथल्या नागरिकांनी तयार केल्या. त्याच्यामध्ये ट्रॅफिकचे नियम न पाळणे किंवा आरोग्याच्या दृष्टीने ज्या काही अ, स्वच्छता हा जो काही प्रकार आहे, महिलांचं संरक्षण, ह्याच्यावरती अ, आता संध्याकाळी नऊ दहा नंतर सुद्धा या एरियामध्ये बिनधास्त लेडीज वावरू शकतात. त्याच्या मागचं कारण ते जे संरक्षण आहे महिलांना किंवा लहान मुलांना देणं किंवा या एरियामधला एक ॲम्बियन्स त्यांनी तो तयार केलेला आहे की इथे कुठल्याही प्रांतातले लोक आले तरी त्यांना कुठे तरी असुरक्षित वाटणार नाही. मला वाटतं ह्याचं सगळं श्रेय त्यांनी जे काही मागच्या वर्षी कामं केलेली आहेत मागच्या अ, निवडून आल्यानंतर आणि त्यांची जी कमिटमेंट होती आम्हा नागरिकांना की तुम्हाला आम्ही या मूलभूत सुविधा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करू, तर ते मला असं वाटतं की ते डिझर्व करतात यावेळेला पण निवडून येणार.
हाच प्रभाग. काय समस्या आहेत तुम्हाला इथे?
नाही, काही नाही.
काहीच नाही. नगरसेवक कोण आहेत तुमचे?
सुनेश जोशी.
सुनेश जोशी. काम करतात चांगलं?
माझं जर राजकारणाशी काय संबंध नाही.
म्हणजे तेच नगरसेवक परत हवेत?
आमचा काय, मी त्या मार्गातच नाही.
ओके, मग तुम्हाला तुमच्या प्रभागात अशा काय समस्या?
समस्या काय, सगळ्या सुविधा आहेत, ते प्रश्न येत नाही.
ठाण्यामध्ये सगळ्यात मोठी समस्या वाहतूक कोंडीची आहे.
ते तर आहे.
मग त्याच्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजेत?
करायला पाहिजे, ते काय होत नाहीत.
नाव तुमचं?
आणि
आणि ह्याच प्रभागामध्ये राहता?
नाही, मी ते ड्युटी करतो.
मग ड्युटी करता. ओके, तुमच्या विभागात काही समस्या आहेत का?
नाही, काय नाही.
काहीच नाही. सगळ्यात मोठी समस्या ठाण्यामध्ये एकच आहे, वाहतूक कोंडी, ट्रॅफिक. इथे जाणवते का कधी? काहीच नाही. कोणत्या प्रभागात राहता?
मी इथं राहतो यश आनंदमध्ये.
नगरसेवक कोण आहेत तुमचे?
नगरसेवक आमचे बीजेपीचे आहेत.
बीजेपीचे आहेत. मग त्यांनी मागील पाच वर्षात दिलेली आश्वासनं पूर्ण केली?
बरेच बरेच पूर्ण केले.
मग पुन्हा तोच चेहरा पाहिजे की नवीन चेहऱ्यांना संधी द्यायला पाहिजे?
नवीन चेहऱ्यांना द्यायला पाहिजे संधी.
बरोबर.
सांग, समस्या आमची बिल्डिंग आता जुनी झाली आहे.
समस्या काय आहेत?
नगरसेवकाच्या निधीतून काहीतरी मदत मिळाली तर बरं होईल अशी समस्या आहे.
ओके,
बिल्डिंगला कलरला आलेली आहे, सगळे एस आर एमध्ये डेव्हलप झालेला आहे.
अच्छा. आणि इथे जर विचार केला तर ठाण्यामध्ये नौपाडा घंटाळी हा जो प्रभाग आहे सगळ्यात मोठा डेव्हलप एरिया म्हणून ओळखला जातो. ट्रॅफिकची किती समस्या आहे, वाहतूक कोंडी,
वाहतूक कोंडी म्हणजे खूप आहे तशी. वाहतूक कोंडी म्हणजे शाळा ज्यावेळेस सुटते त्यावेळेस वाहतूक कोंडी खूप होते.
मग त्यावर कधी काय उपाययोजना केल्यात नगरसेवकांनी इथल्या?
नगरसेवकांनी केलेली आहेत उपाययोजना.
आणि तुमच्या प्रभागामध्ये काय समस्या आहेत?
समस्या अशी काही नाही सध्या तरी.
ओके, अं, तुमच्या प्रभागातले नगरसेवक कोण आहेत?
बोला ना काय. नगरसेवक आता सध्या सु- सुनेश जोशी साहेब आहेत.
येतात प्रभागात कधी?
हो, येतात राऊंड हाऊस.
मागील पाच वर्षात दिलेली आश्वासनं पूर्ण केली?
पण ते काही रेकॉर्डला नाही.
तेच नगरसेवक परत पाहिजेत?
अजून काही कन्फर्म नाही, सांगू शकत नाही ना.
ओके. अं, ठाणे शहर म्हटलं की सगळ्यात मोठी समस्या म्हणजे वाहतूक कोंडीची, ट्रॅफिक होते.
कोंडी आहे, ट्रॅफिक आहे, बाकी बाकीचं यांचा पण प्रॉब्लेम होतो. साधा क्रॉस करायचा प्रॉब्लेम होतो. साधारण आपण क्रॉसिंग करतो रोडवरती.
मग त्याच्यावर काय काम केलंय?
नाही, काहीच नाही अजून. डेव्हलपमेंट फक्त बिल्डिंग होतात आहेत, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही.
या व्यतिरिक्त अजून काय समस्या आहेत प्रभागात?
प्रभागात असं समस्या म्हणजे एक्झॅक्टली जो काय असं आता हे ट्रॅफिक कंट्रोल बाबतीत काहीच नाही, झिरो आहे.
ओके,
कुठलंच लक्ष नाही, कोणाचंच लक्ष नाही. किती जरी आम्ही जरी हे केलं, आवाज उठवला, काय केला, ना ना- नागरिक म्हणून साधारण तरी को- कोणच त्याचा रिप्लाय होत नाही आणि काहीच त्याचं डिपेंडिंगमध्ये राहायला लागतं आपल्याला प्रत्येकावर. काय करता काय करता, हो चाललंय चाललंय, असं नाही चालत ना.
बरोबर.
We have to save काहीतरी प्रॉब्लेम काय सॉल्व्ह दाखवतच नाही सॉल्व्ह करून.
मग यासाठी काय केल्या पाहिजे उपाययोजना?
हो ना, म्हणजे आता बघा तुम्ही जे- जेवढं म्हणाल तेवढं पाय पाहिजे तसे तुम्ही आज आज बोलता, आज करू उद्या करू, फक्त इथं आश्वासनं देतात. आश्वासन देऊन काहीच नाही होत ना हो.
मग त्याच चेहऱ्याला पुन्हा निवडून आणायचं की नव्या चेहऱ्याला संधी द्यायला पाहिजे?
ना, नवीन चेहऱ्याला तर द्यायलाच पाहिजे अप्रॉक्सिमेटली. नवीन दिले तरच काहीतरी बेनिफिट तुम्हाला मिळेल. ते ते तर काहीतरी सांगू शकतात तुम्हाला, रिप्लाय तरी देऊ शकता, रिप्लायच नाही मिळत आहे.
तर तुमचं नाव?
अविनाश मोहनकर, राहिला रामवाडी, नौपाड्यामध्ये.
अं, कुठे राहता तुम्ही? रामवाडीमध्ये आहे. इथले जे विकास कामं आहेत त्यामुळे तुम्ही संतुष्ट आहात?
हां, ह्या भागामध्ये जे कोणी चारही नगरसेवक आहेत भारतीय जनता पक्षाचे, अं, सुरेश जोशी आहेत, संजय वाघुले, मृणाल पेंडसे आणि प्रतिभा मडवी, अं, हे चौघंही सातत्याने अं, जनतेच्या संपर्कामध्ये असतात. प्रभागामधले विकास कामं म्हणा किंवा या भागामध्ये रस्ते कॉन्क्रिटीकरण करणं हे गेल्या झालेले आहे, संपूर्ण प्रभागामध्ये ते काम झालेलं आहे. नंतर जनसंपर्क कार्यालय त्यांचं मातोश्रीमध्ये आहे, अं, सुरेश जोशींचं, वाघुले साहेब त्यांचं विद्यापीठमध्ये आहे, अं, मृणाल पेंडसे त्यांचं पण विष्णुनगरमध्ये आहे आणि मडवींचं पण अं, भास्कर कॉलनीमध्ये आहे. तर हे सातत्याने जनतेच्या संपर्कामध्ये असतात गेल्या पाच वर्षामध्ये आणि जनसंपर्क कार्यालयामध्ये जेवढे लोक येतात त्यांच्या सर्व समस्या अं, या सोडवल्या जातात. प्रत्येक सोसायटीमधले म्हणा किंवा प्रत्येक विभागामधली अं, कामं, विकास कामं ही दिसून येतात त्यांची. जर का तुम्ही प्रभागामध्ये फिरलात तरी तुम्हाला कामं दिसून येतात की रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण झालं म्हणा किंवा अजून अं, स्वच्छता म्हणा रस्त्याची म्हणा, म्हणजे प्रभागाची, तर ही सगळी कामं.
कोणत्या समस्या तुम्हाला इथे जाणवतात ह्या प्रभागामध्ये?
अं, आता सध्या नगरसेवक असे आहेत की गेल्या समस्या काहीच नाही आहेत असं म्हणाल तर, कारण गेल्या पाच वर्षामध्ये समस्या सोडवल्या लोकांनी की त्याच्या सम समस्या येतात पण त्या सोडवण्याचं काम काम पण लोक करतात.
अच्छा, प्रभागामध्ये समस्याच नाहीयेत.
अं, इथे पाण्याची समस्या होती विष्णुनगरमध्ये, की इथे एक जलवाहिनी वेगळी टाकून अं, विष्णुनगरमध्ये लोकांना पाण्याची एक व्यवस्था सुनियोजित केली. इटर्निटी मॉल आहे, तिथून एक नवीन पाईपलाईन काढली आहे आणि तिथे ती त्यांची समस्या ती सोडवली गेली आहे. आणि अं, आहे अजून बरीच, म्हणजे बाकी प्र प्रत्येक सोसायटीचे जे काही समस्या आहेत त्या प्रत्येक सोसायटीमध्ये अं, जे अ- अध्यक्ष आहेत, जे सेक्रेटरी आहेत त्यांच्या संपर्कात राहून त्यांनी एक ग्रुप तयार केला, व्हॉट्सअप ग्रुप. त्या ग्रुपमध्ये सगळे सोसायटी मेंबर आहेत, त्याच्यामध्ये ज्यांच्या काही समस्या असतील त्या ग्रुपवर ते मेसेज टाकला जातो आणि त्याप्रमाणे ती कार्यवाही केली जाते. त्या प्रकारे हे सगळं संपर्कात आहेत त्यांच्या.
तर तुमचं नाव?
मंगेश ओक.
मंगेश. तुम्ही कुठे राहता?
मी राममूर्ती रोडला राहतो.
रामवाडी. तुमच्या विभागात काय समस्या आहे?
तर तसं एकंदर या पूर्ण प्रभाग नंबर एकवीसमध्ये आता तसं पाच वर्षात जसं यांनी सांगितलं, चारही नगरसेवक एवढे कार्यरत आहेत की तशी समस्या असं ॲज सच काही अशा राहिलेल्या नाही आहेत. पण तरीही जेव्हा काही नागरिकांच्या समस्या येतात तेव्हा आमच्या नशिबाने आम्हाला हे नगरसेवक अशा लाभलेत की ते अवेलेबल असतात. मेन गोष्ट अवेलेबल असणं. दोन हजार सतराच्या उमेश जोशी आहेत, संजय संतू वाघुले आहेत, मृणाल पेंडसे आहेत आणि प्रतिभाताई मडवी आहेत.
तुमच्या विभागाचे नगरसेवक मग त्यांच्या कामाने तुम्ही संतुष्ट आहात?
हो, मी तसं नाही, माझ्या मते प्रभागातील सर्वच अ, नागरिक हे त्यांच्या कामाला आता संतुष्ट असतील.
पुढे तुम्हाला तोच लोकप्रतिनिधी हवाय.
कारण अवेलेबिलिटी ही जी असते नगरसेवकांची, पूर्वीच्या ह्याच्यातली तुम्ही बघाल तर नगरसेवक भेटणंही मुश्किल असेल. आत्ता कोणालाही सहज उपलब्ध असतात. अ, संजय वाघुले असो किंवा सुनेश जोशी असतील, दोघंही अ, आणि म्हणजे चारही नगरसेवक एक कायम अवेलेबल असतात. लोकांची कामं असतात ती सोडवण्याची मानसिकता तरी असते. प्रयत्न लगेच झालेला आम्हाला दिसून येतो. त्यामुळे आम्ही त्यांच्या कामावर खुश.
तर तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव सौरभ परांजपे.
तुम्ही कुठे राहता?
मी ऋतू पार्कमध्ये राहतो आणि माझं दुसरं घर जे आहे तिकडे रामवाडी रोडला आहे आणि याच प्रभागामध्ये माझा स्वतःचा व्यवसाय सुद्धा आहे. अ, तर गेल्या चार वर्षावर पाच वर्षामध्ये जेव्हापासून जे नगरसेवक आहेत कार्यकिर्द चालू झाल्यापासून एक मोठा बदल असा जाणवला की या भागामध्ये पार्किंगचा हा खूप मोठा विषय होता की जिथे रोज कामावर जाणारे लोक जे आहेत ते सकाळी गाड्या लावून जायचे आणि नंतर अ, जे स्थानिक रहिवासी होते त्यांना पार्किंग करायला मिळायचं नाही किंवा त्यांच्या गाड्या मग पार्किंग टोईंगवाले उचलून घेऊन जायचे. पण अ, नगरसेवक हे जे आत्ताचे जे नगरसेवक आहेत त्यात विशेषतः सुमेश जोशी आहेत, त्यांनी या या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी कायम अ, वाहतूक विभागाकडे पाठपुरवठा केला आणि त्याच्यानंतर सकाळी सात ते तीन अ, एक बाजू आणि अ, दुपारी तीन नंतर मध्यरात्रीपर्यंत दुसरी बाजू हे सोल्युशन काढण्यामुळे पार्किंगचा जो प्रश्न होता फार मोठा या भागामध्ये, रस्ते छोटे असल्यामुळे पार्किंगचा खूप मोठा जो विषय होता तो त्यांनी मार्गी लावलेला आहे. अजून अ, त्याशिवाय या भागामध्ये अ, एक दुसरा प्रश्न होता की भरपूर बांधकामं वगैरे अ, चालू आहेत, बिल्डिंग पुनर्निर्माण जात आहे त्याच्यामुळे, पण त्याच्यात सुद्धा अ, प्रदूषण होऊ नये या भागामध्ये जास्त म्हणूनही त्यांच्याकडनं वाय- वेळोवेळी पाठपुरवठा केला जातो. आणि कुठलीही समस्या असेल त्यांना कधीही फोन केला, चारही नगरसेवक या प्रभागातले जे आहेत त्यांना कधीही आपण फोन केला, रात्री जरी फोन केला तरी सुद्धा ते कायम अवेलेबल असतात. हे त्यांचं सगळ्यात मोठं अ, अ, वैशिष्ट्य म्हणता येईल. जे आधी अ, कधी होत नव्हतं ते यांच्या कार्यकाळामध्ये वेगवेगळ्या प्रकारे अ, होत आहे. तर एकूणच आम्ही सर्वजण अ, जे आता या प्रभागातले नगरसेवक आहेत त्यांच्या कामगिरीविषयी अतिशय संतुष्ट आहोत.
तर तुम्ही आताच म्हणालात की तुम्ही एक व्यावसायिक आहात या विभागामध्ये आणि जर आपण नौपाडा एरिया पाहिला तर तसा औद्योगिकदृष्ट्या बराच डेव्हलप झालेला एरिया आहे. त्यामुळे तुम्हाला कोणत्या व्यावसायिक व्यवसायामध्ये कधी समस्या जाणवल्या का किंवा व्यावसायिक समस्या कधी जाणवल्या इथल्या एरियामध्ये?
व्यवसायामध्ये आता बघा, या व्यवसायामध्ये मुख्यतः प्रॉब्लेम जो होता तो पार्किंगचा प्रॉब्लेम होता. कारण बाहेरचे लोक जर दुकानांसमोर गाड्या लावून गेले तर हा तर आमच्या इकडे आमच्याकडे येणारे कस्टमर पार्किंग कसं करणार?
बाजारपेठा
तर त्या मेन प्रश्नावरच यांनी जो उत्तम कायमस्वरूपी तोडगा आहे जो काढलेला आहे त्याच्यामुळे आमच्या समोरचा मेजर त्याचा फायदा आता होतो.
मग त्याचा फायदा होतो आता?
त्यामुळे काय होतं, दुकान सकाळपासून चालू असतात आमची, सकाळी नऊ वाजल्यापासून रात्री नऊ पर्यंत असतात. हा, ह्या समोर दुकानाच्या समोर जर पार्किंग असेल तर त्याच्यानंतर जेव्हा जागा मोकळी होते त्यावेळेला आमच्याकडे जे कस्टमर्स येतात त्यांना त्याचा फायदा होतो.
बरोबर, जागा.
आताच आपण नौपाडा प्रभागामध्ये फिरलेलो आहोत. येथील नागरिकांच्या समस्या काय आहेत ते जाणून घेतलेल्या आहेत. काहींचं म्हणणं आहे की त्यांना हेच नगरसेवक पुढील पाच वर्षासाठी हवे, तर काहींचं असं म्हणणं आहे की नवीन चेहऱ्यांना संधी दिली गेली पाहिजे. त्याचप्रमाणे या प्रभागामध्ये ज्या मुख्य समस्या आहेत, सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे वाहतूक कोंडी, यावर देखील नागरिकांनी भाष्य केले. काहींनी यावर उपाययोजना सुचवल्या, तर काहींचं असं म्हणणं आहे की वर्षानुवर्ष इथे वाहतूक कोंडी होतच आहे, त्यावर कोणतीही उपाययोजना इथे केली जात नाही. त्यामुळे आगामी काळामध्ये आता कोणते नगरसेवक इथे पाहायला मिळणार हे महत्त्वाचं ठरणार आहे.